नमस्कार, स्वागत आहे आपल्या दिशा नैसर्गिक शेती या शेतकरी यूट्यूब चॅनलमध्ये. हा व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा. हा अंदाज हवामान खात्याकडून देण्यात आलेला आहे. राज्यात आज आणि उद्या प- पावसाची शक्यता. राज्यातील बऱ्याच भागात तापमानात वाढ झाल्याने थंडीचा जोर कमी झाला आहे. मात्र अनेक भागात रात्री आणि पहाटे थंडी जाणवत आहे. हवामान विभागाने दिलेल्या माहितीनुसार राज्यात आज शनिवार आणि उद्या रविवार मध्य महाराष्ट्र, मराठवाडा, विदर्भ आणि कोकणात ढगाळ वातावरण राहून तुरळक ठिकाणी किरकोळ पावसाची शक्यता आहे. राज्यातील नंदुरबार, धुळे, जळगाव, नाशिक, नगर, पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर आणि सांगली इथे येत्या शनिवारी आणि रविवारी ढगाळ वातावरण राहून पावसाची शक्यता व्यक्त केली जात आहे. मराठवाड्यात छत्रपती संभाजीनगर, धाराशिव, जालना, नांदेड, परभणी, बीड, लातूर, हिंगोली या भागात आजपासून पुढील दोन दिवस म्हणजे शनिवार आणि रविवार पावसाची शक्यता आहे. विदर्भात नागपूर, अमरावती, चंद्रपूर, अकोला, वर्धा, बुलढाणा, यवतमाळ, भंडारा, गोंदिया, वाशिम, गडचिरोली या ठिकाणी शनिवारी आणि रविवारी अकरा फेब्रुवारी रोजी पावसाची हजेरी लावलेली असेल असा अंदाज हवामान खात्याने दिला आहे. तर नवीन अपडेट मिळवण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.